काही कथा ऐकल्यावर डोळ्यात पाणी येतं, पण मन मात्र हलकं होतं. श्रद्धा किती मोठी गोष्ट आहे हे शब्दात नाही, अनुभवात समजतं. आज आपण अशीच एक सत्यकथा पाहणार आहोत, जिथं ना पैसा होता ना मोठं पूजन, फक्त होती एका चिमुकल्या मुलीची शुद्ध भक्ती आणि त्यावर झालेली स्वामी समर्थांची अनंत कृपा. कधी कधी फक्त दोन तांदळाचे कणही देवाला जवळ आणू शकतात, कारण स्वामी भांड्यातलं पाहत नाहीत, मनातलं पाहतात. ती गरीब मुलगी आणि स्वामींचा नैवेद्य. कोल्हापूरजवळच्या एका लहानशा खेड्यात राहणारी अनुजा नावाची 8 वर्षाची मुलगी होती. आई मोलकरीण, वडील नाहीत, घरात खायला एक वेळचं जेवणसुद्धा नाही. पण अनुजाची एक सवय होती. ती रोज संध्याकाळी छोट्या स्वामींच्या फोटोपुढे एक तांदळाचा लहान नैवेद्य ठेवायची. एक दिवस घरात काहीच नाही. आईला काम नाही, मुलीला उपाशी झोपावं लागणार. आई म्हणाली, आज नैवेद्य नको गं बाळा, आपल्याकडे तांदूळच नाहीत. अनुजाचं उत्तर, आई, आपण देणं थांबवलं तर स्वामी आमच्याकडे येणं थांबवतील. आई रडली, पण तिने एका मातीच्या भांड्यात दोन तांदळाचे कण दिले. अनुजाने डोळे मिटून, स्वामी आज थोडंच आहे, पण माझं सगळं आहे, असं म्हणून नैवेद्य दाखवला. दुसऱ्या दिवशी असं काही घडलं. दारावर एक गृहस्थ उभा होते. म्हणाले, काल रात्री मला स्वप्नात एक बाळ म्हणत होतं, माझ्याकडे काहीच नाही, पण तरी मी देते. आणि हातात दोन पिशव्या, तांदूळ, साखर, गहू, डाळ, तेल आणि एक स्वामींचा फोटो. तो गृहस्थ कुठून आला, कोण होता, कोणालाही माहीत नाही. अनुजा त्याला विचारायच्या आधीच तो गेला. आई रडत म्हणाली, बाळा, आपल्याला स्वामी भेटले. तू दिलेलं खरं होतं. थोडंच आहे, पण माझं सगळं आहे. त्यांचं हृदय जिंकलंस तू. भक्ती ही देण्यावर नाही, ती भावावर असते. स्वामी समर्थ किती लहान गोष्टीतून भक्ती शोधतात आणि त्यांच्या कृपेसाठी मोठ्या पूजा नकोत, फक्त निर्मळ हृदय हवं. फक्त दोन तांदळाचे कण आणि स्वामींचा कृपेचा पाऊस. गरीब बाळाची प्रार्थना आणि स्वामींचं स्वप्नात उत्तर. ही गोष्ट आहे एका लहान मुलीची, जिने स्वामी समर्थांना नैवेद्य दिला, भुकेलेल्या पोटीही श्रद्धा सोडली नाही आणि स्वामींचं प्रेम तिच्यावर वर्षावलं. बघा, ही खऱ्या भक्तीची आणि कृपेची गदगद करणारी कथा होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.